सर्वांना नमस्कार. मी युवराज माने. तुम्ही आता सर्व वाचणारी माणसं आहेत म्हणल्यानंतर मला पहिल्यांदा भीती वाटते, कारण वाचणारी माणसं फार हुशार असतात बरं का. न वाचणाऱ्या माणसांपेक्षा वाचणारी माणसं हुशारच असतील की नाही. तर तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत, तुमच्यामध्ये येऊन बोलायचं आहे, तर थोडी भीती वाटते आहे, पण काही हरकत नाही. आम्ही न वाचणारी माणसं समजून मी तुम्हाला प्रश्न विचारणार, तुम्ही वाचणारी माणसं समजून तुम्ही प्रश्नांची उत्तरं द्यायची. आलं लक्षात? कुठलाही अवघड प्रश्न नाही, सगळे सोपेच आहेत. मला जे सुचलेले आहेत तेच प्रश्न मी विचारीन. तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर न घाबरता न भीता द्यायचं आहे. ओके. अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्राच्या तर्फे गेल्या 4 वर्षापासून हे सातत्यानं आपण हा कार्यक्रम घेत आहोत. या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील तुमच्यासारखे बालवाचक उद्याची फार मोठी माणसं तयार करत आहेत, ही कौतुकाची बाब आहे. आणि हे सगळं करत असताना मात्र पूर्ण तालुक्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या, आपल्या आजूबाजूला बघा, तालुक्यात किती शाळा आहेत आणि तेवढ्या तालुक्यामधून किती आलोत आपण इथं. ही वाईट परिस्थिती आहे की चांगली परिस्थिती आहे?
वाईट.
ही एका बाजूला वाईट परिस्थिती आहे, तर दुसऱ्या बाजूला तुमच्या वैयक्तिक जीवनावर जर विचार केला तर ही चांगली परिस्थिती आहे. स्पर्धा कमी झाली ना, वाईट परिस्थिती आहे, मुलं वाचत नाहीत, सगळ्या शाळा सहभागी होत नाहीत. अरे ही असा उपक्रम आहे की या उपक्रमामध्ये तालुक्यातील प्रचंड शाळांनी यात सहभाग झाला पाहिजे. इथे हे हॉल पुरला नाही पाहिजे. वाचन तर करायचं होतं, वाचलेल्या पुस्तकावर बोलायचं तर होतं आणि लिहायचं होतं. हे काही कठीण काम होतं का? नाही. तरीही यामध्ये रुची न घेता या आनंदापासून बरेचसे तुमचे बांधव मुकलेले आहेत. असो, तुम्ही आला आहात, तुम्ही खऱ्या अर्थानं लकी आहात की तुमचे तेवढ्या मुलांची एकदम स्पर्धा कमी झाली. यामध्ये आज आपण सुरुवात करू छोट्या छोट्या प्रश्नांनी, आणि तुम्ही काय वाचलंय हेही जाणून घ्यायला मला आवडेल. मलाच नाही तर तुम्हा सर्वांना आवडेल, एकमेकांना. मी मधून फिरत असताना मग तुम्हाला मागे पुढे बघावं लागेल. या बाजूला चेहरे केले एकमेकांच्या समोर तर खूप छान होईल, आहे की नाही? असं फिरलं तर हा आता छान वाटेल नाही का? आता कुणाला इकडं मागे बघायची गरज नाही, अशी बघायची गरज नाही, सामोरासमोर, आहे की नाही? बर, आपण या ही पहिली जी रांग आहे या पहिल्या रांगेला प्रश्न विचारूया. प्रत्येकानं एक एकच उत्तर द्यायचं. हिनं जे प्रश्नाचं उत्तर दिले ते हिनं नाही द्यायचं, हिनं वेगळं, प्रत्येकानं वेगळं प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तुमच्यासाठी प्रश्न आहे पहिल्या रांगेसाठी की ज्याच्यासाठी इथं आपण आलो ज्या कारणानं इथं आलो आपण ते वाचन. तर वाचनाने काय फायदे होतात, वाचनाचा एक एक फायदा सांगायचा आहे तुम्हाला. एक एक सांगत जायचं असं तिकडं तिथपर्यंत.
सर, फक्त पहिलीच.
पहिली रांग, पहिली रांग. हा
वाचनाने स्मरणशक्ती.
हा, वाचनाने स्मरणशक्ती वाढते. ताई तुम्ही येत नसेल तर काही हरकत नाही, विचार करायचा तोपर्यंत पुढच्याला संधी.
माणसाच्या मेंदूला भर पडतो. वाचनाने भर पडतो माणसाच्या.
हा, माणसा वाचनाने आपल्या माहितीत भर पडतो किंवा ज्ञानात भर पडते असं म्हणायचंय. तुम्ही
आपल्या मानसिक क्षमता वाढते.
मानसिक क्षमता वाढते. ओके.
आपल्याला नवीन नवीन शब्द माहीत होतात.
हा, नवीन शब्द माहिती होतात. मी तुला त्याच्यावर एक उपप्रश्न विचारू का? तुला एखादा नवीन वाचन करत असताना तुला एखादा नवीन शब्द माहिती झालाय असा शोधून ठेवशील मी वापस येईपर्यंत. हा,
पुस्तक वाचल्याने विचार मोठे होतात.
पुस्तक वाचल्याने विचार मोठे होतात, विचारांची उंची वाढते, प्रगल्भता वाढते.
वाचनाने माणूस समृद्ध होतो.
हा, समृद्ध होतो असं म्हणायचे.
वाचनाने विचाराची क्षमता वाढते.
विचाराची क्षमता वाढते, विचार करण्याची क्षमता वाढते.
वाचनाने आपल्याला पुस्तकामधील पूर्ण स्पष्ट वाचता येते.
बर, त्या वाचन केल्यानं आपल्याला स्पष्ट वाचता येतं. असे या पहिल्या रांगेने वाचनाचे फायदे सांगितले. या व्यतिरिक्त हिने जे नाही सांगितले ते असे कोणाला माहिती आहेत का तुमच्यापैकी? हात वर करा, त्याला संधी. हा,
लेखनात भर पडतो.
लेखनात भर पडतो.
म्हणजे
आपण त्याला थोडं दुरुस्त करूयात. वाचन केल्यामुळे आपल्याला लिहिण्यास आणखी सुलभता येते, आपण चांगलं लिहू शकतो. हा,
पुस्तकं वाचल्यामुळे आपल्याला बाहेर काही चालू चालू आहे ते पण कळतं.
ओके, पुस्तकं वाचल्याने म्हणजे वाचनाने बाहेरच्या जगात काय चाललं हे कळतं.
वाचल्याने आपले विचार परिपक्व होतात.
विचार परिपक्व होतात. टाळ्या वाजवा हे थोडंसं.
वाचनाने आपल्याला पेपरमध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे.
ओके ओके, यांचं असं म्हणणं आहे की वाचनाने आपल्याला पेपरमध्ये उत्तर लिहिताना सोपं जातं. ह्यांनी पण छान उत्तर दिलंय. हा, तुम्ही
वाचन फास्ट होते.
वाचन संस्कृती
फास्ट होते. वाचन फास्ट होते.
अच्छा, हा, वाचनाची गती वाढते असं म्हणायचंय. हा,
पुस्तक वाचल्याने मोठे माणसं कशी घडली ते कळतात.
हा, मोठी माणसं कशी घडली हे आपल्याला कळतं. ओके, आता तुम्हा सगळ्यांनाही कळालं. ही छोटीशी ताई, हा, तुझं नाव सांग.
वाचल्यामुळे आपण जे बोलतात ते स्पष्ट बोलतात.
हा, आपण जे बोलतोय त्या बोलण्यामध्ये एक माधुर्य येतं. आपल्या बोलण्याच्या जे काही शब्द येतात ते अतिशय उत्तम येतात आणि समोरच्याला ते आवडतं. बघा, पुस्तक वाचलेली माणसं वेगळंच बोलतात आणि न वाचणारी माणसं अगदी 2 मिनिटात खाली बसून जातात. बरोबर आहे की नाही? हा फरक असतो. चला, आता हा प्रश्न इथं थांबूया. तुम्हा सगळ्यांना लक्षात आलं की वाचनाचे फायदे काय होतात. बर, आता या लाईनला जाऊया, की नाही? तुम्ही या स्पर्धेमध्ये कधीपासून भाग घेत आहात?
या स्पर्धेमध्ये मी तिसरीपासून भाग घेत आहे.
तिसरीपासून भाग घेत आहे. वा, तुम्ही तिसरीपासून. बर, तुम्ही कितवीला आहेत आता? म्हणजे ह्यांनी याच वर्षी भाग घेतलाय सातवीला. हा, तुम्ही सातवी, सातवी, चौथी. ओके, सातवीच्या मुली आहेत. आता तुमच्याकडे आठवी आहे का तिथे? आठवा वर्ग आहे का शाळेत तुमच्याकडे? दुसऱ्या शाळेत जावं लागणार आहे, दुसऱ्या शाळेत जावं लागणार आहे. तरीही तुम्ही संपर्कात राहा तुमच्या गुरुजींच्या. पुढच्या वर्षी सुद्धा स्पर्धेमध्ये भाग घ्या, आहे की नाही? उशिरा जरी आलो आपण, आहे की नाही, देर आहे दुरुस्त आहे. आता शेवटी उशिरा का होईना आलो, पण आता इथून पुढे तरी सोबत राहू, आहे की नाही? असं केलं पाहिजे आपण. चला, आता थोडासा अधून मधून प्रश्न विचारतो. 2 रांगा झाल्या. हा, काय नाव तुमचं?
प्रियल
प्रियल. पूर्ण नाव सांगा की.
प्रियल रत्नेश्वर चव्हाण.
ओके, प्रियल चव्हाण. कितवीला आहात आपण?
सहावी.
सहावीला आहे. तुमच्यासाठी प्रश्न आहे की तुम्ही या स्पर्धेमध्ये भाग घेतला तर या स्पर्धेविषयीचा अनुभव काय तुमचा?
यामुळे वाचता येते आपल्याला
बर, वाचता येते आणखी?
व अक्षर सुधारते.
बरं, वाचलेलं आपल्याला वहीत नोंदवायचं आहे म्हणून आपलं अक्षरही सुधारतं. ओके, कोणत्या शाळेचे आहात तुम्ही?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खवणे पिंपरी.
पुणे पिंपरीच्या. ओके, आता इकडच्यांना विचारू. हा,
तर आपण निरीक्षण जर केलं वह्यांचं तर आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटतात आणि आपलं जर पहिलंच वर्ष असलं हे बघायचं तर पुढच्या वर्षी काय बदल करता येईल हे पण कळतं.
ओके, हा, यांचा हा अनुभव आहे. बर, हा, तुमचा काय अनुभव आहे कल्याणी? वाचन स्पर्धेविषयी याविषयी तुमचा अनुभव काय आहे सांगा.
माझा अनेक अनुभव आहे, कारण की यामध्ये मी लगातार 2 वेळा जिंकले आहे. माझा एकदा तिसरा आलता आणि एकदा दुसरा आलता. त्यामुळे माझा याविषयी छान विचार आहे, कारण की यामुळे मला अनेक पुस्तकांची माहिती कळाली व त्यामध्ये काय लपलेलं आहे किंवा त्या पुस्तकांमुळे आपल्याला काय कळतं हे पण कळालं आहे आणि या स्पर्धेमुळे अनेकांना फायदा झाला आहे असं पण मला वाटतं.
बर, आणखी यावर्षी नव्याने आलेले कोण कोण आहेत हात वर करा की याच वर्षी आम्ही भाग घेतला. हा, म्हणजे ही नवीन नवीन टीम आहे. ओके, काही हरकत नाही. नवी टीम पहिल्यांदाच आली, काही हरकत नाही. पुढच्या वर्षी याही पेक्षा आता तुम्ही ह्या वह्या पाहिल्या, पाहिल्या की नाही ह्या वह्या? तर या वह्या पाहिल्यानंतर तुम्हाला अंदाज आला असेल की कसं लिहायचं आहे. आपण याच्यापेक्षाही चांगलं लिहू शकतो, याच्यापेक्षाही छान सादरीकरण करू शकतो, काही हरकत नाही. पुढे जाऊया. एक मला इथे नमूद करायचं आहे, तुम्ही इथं आला आहात, पुस्तकांच्या सानिध्यात असणारी माणसं तुमच्या या कार्यक्रमाला दिसत आहेत. किती माणसं आहेत तेही माहिती आहे, किती गुरुजी आहेत तेही माहिती आहे. यावरून एक अंदाज लावा की हे क्षेत्र आपल्यासाठी फार महत्वाचं आहे आणि यातून आपण खूप पुढे जाणार आहोत. बरं, आता ही तिसरी लाईन, हा तुमच्यासाठी प्रश्न आहे. तुम्ही वाचलेल्या एका पुस्तकाचं नाव सांगायचं आणि सोबतच त्याचं लेखकाचं नाव सांगायचं. पटपटपट आपण येऊया.
झैपाळ पक्षी शिप्रा शहाणे.
बर
आईची कविता.
बर,
अमर गोष्टी आजोबांच्या शिप्रा शहाणे.
ढोल काका भांडे प्रतिभा.
थोडा मोठा आवाज काढा.
Mini English grammar Shipra Shahane.
आळस माणसाचा शत्रू, स्वाती काजरेकर.
जिंकू जिंकू प्रकाश तेरे दिसे.
जिंकू जिंकू जिंपू जिंपू.
जिंकू जिंकू
बर, हा.
जिंकू. आजोबांच्या गोड गोष्टी शिप्रा शहाणे.
शिप्रा शहाणे. आमच्याकडे बी शिप्रा शहाणेचे पुस्तकाचा संच आहे, बऱ्याच मुलांनी ते वाचलाय. ओके, तिसरी लाईन, तिसरी. हा,
सत्याचा शोध लीला जॉर्ज.
सत्याचा शोध, लेखिका
लीला जॉर्ज.
लीला जॉर्ज. हा,
मुंगूस राजा बलदेव सिंग.
बलदेव सिंग. हा,
महात्मा फुले सदाशिव.
पुढे.
भारतीय संस्कृती साने गुरुजी.
नदिष्ट मनोज बोरगावकर.
ओके
छोट्यांच्या मोठ्या गोष्टी भारत सातपुते. गेले ते दिन गेले शिप्रा शहाणे. सॉरी मम्मा शिप्रा शहाणे.
कथा चोराची शिप्रा शहाणे.
ओके, शिप्रा शहाणेंना आपण त्या फोन लावू, त्याच्यावर जर फोन असेल तर, की तुमच्या आम्ही खूप सारी पुस्तकं वाचली. हा, तर नवीन तुला वाचण्यात कोणता शब्द आला?
स्पंदन.
स्पंदन हा नवीन तुझ्या वाचनात आलेला शब्द आहे. तर त्याचा अर्थ कळाला का? नाही. स्पंदन हा शब्द एक फक्त लिहून ठेवा सर, आपण नंतर चर्चेमध्ये घेऊया. स्पंदन, तुम्ही एक नवीन शब्द छान तुम्ही नोंदवल्यामुळे तुम्हाला बक्षीस. मग आता इथे एका मुलीनं कोणतरी मी म्हटलं होतं बघा विशेष उत्तर दिलंय, कोण?
खुशी खुशी खुशी.
खुशीने दिलं होतं. काय दिलं होतं?
पुस्तकामुळे माणसं परिपक्व.
तर याचा अर्थ हा आपला दादा देतोय. हा,
स्पंदन म्हणजे आपले जे हृदय
असतं ते जे पंपिंग असतं हृदयाचं, त्याला सुद्धा हृदयाचे स्पंदन असं म्हणतात.
उभे राहून सांगा. स्पंदन.
हृदयाचं जे पंपिंग असतं त्याला सुद्धा हृदयाचे स्पंदन म्हणतात.
ओके ओके, स्पंदन. बघा शब्द तिला नवीन वाटला, यांनी उत्तर दिलंय. मी थोडं चित्राद्वारे सांगतो. तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर असं एक हर्टचं चित्र असतं बघा, आणि तिथं किंवा एखाद्या हॉस्पिटलचं नाव स्पंदन हॉस्पिटल सुद्धा असतं, बरोबर आहे की नाही? तर यांनी दिलेलं उत्तर अगदी बरोबर आहे. तुमच्यासाठी हे बक्षीस. ओके. आणखी मला असं वाटतं नवीन पुस्तक वाचत असताना असा एखादा शब्द तुम्हाला आला आहे आणि त्याचा अर्थ कळाला नाही किंवा नवीन वाटलेला शब्द सांगायचा.
त्याचा अर्थ
अर्थ नाही कळाला तरी चालतं, फक्त नवीन शब्द आलेला पाहिजे.
नाही, अर्थ कळाला असेल तर.
कळाला असेल तरी सांगा किंवा हा शब्द मला नवीन आला होता आणि मी त्याचा अर्थ सुद्धा शोधला. नवीन शब्द, हिनं जसं सांगितलं तसा एखादा नवीन नवा शब्द तुम्हाला जो नवा वाटला तो सांगा. कुलीन. ओके, कुलीन शब्द आहे. कुलीन हा नवीन शब्द आलेला आहे बघा. हा ईश्वरी, तुम्हाला
युक्ष.
युक्ष. बर, युक्ष कुलीन थोडं लिहूनच ठेवा सर, जर समजा आपल्याला त्याचे अर्थ नाही सांगता आले तर आपण शोधून सांगूया. युक्ष. बर, मला हा
गृहस्थ. गृहस्थ.
गृहस्थ. बर, गृहस्थाचा अर्थ कोण सांगेल? गृहस्थ. हा सांगा
दुसरा शब्द सांगा.
सांगा.
मनोहारी खंडकाव्य.
मनोहरी काव्य खंड.
मनोहारी खंडकाव्य.
बर, हा शब्द तुम्हाला नाही कळाला. ओके ओके, बर, गृहस्थ या शब्दाचा अर्थ सांगायचा होता बघा, त्याला माहिती आहे. बर, हा सांग बरे तू परत.
गृहस्थ म्हणजे जे त्या ठिकाणी राहतात आणि त्या ठिकाणचे गावकरी त्याला गृहस्थ म्हणतात.
बर, मी काल गावाला जात असताना एक गृहस्थ माझ्या समोरून गेले.
म्हणजे त्या गावात ज्यांचं घर आहे.
बर, आम्ही एक सहज वाक्यात उपयोग केला की माझ्या समोरून एक गृहस्थ गेले, आताच गेले. हा,
त्यांच्या गावातला एखादा माणूस.
गावा आणि घराला धरून पकडले त्यांनी. जरी तो गृह हा शब्द जरी असला तर आपण काय म्हणतो किंवा माझ्या समोरून एक गृहस्थ गेला, किंवा दुसरा वाक्यात उपयोग करतो, काल माझी एका सदगृहस्थाशी ओळख झाली. सदगृहस्थ.
नवीन माणसाची.
हा हा, आता हे आपल्याला एका ह्याच्यात सांगता आलं पाहिजे रे. जसं गृहस्थ म्हणजे माणूस म्हणूया आपण, माणूसच ना, आणि सदगृहस्थ म्हणजे चांगला माणूस आहे की नाही? असं त्याच्यात स्पष्टीकरणात जायची गरज नाही, आपल्याला टपकन लक्षात आलं पाहिजे. मला असं वाटतं की आपण वाचन करत असताना एक शब्द आला होता राधेय कादंबरीमध्ये का मनोज बोरगावकरांच्या नदिष्टमध्ये का कुठंतरी हा शब्द आला होता.
निर्दिष्ट.
तो शब्द कोणता आला होता? हा,
तृतीयपंथी.
बर, तृतीय पंथी एक आला होता. आणखी गवाक्ष नावाचा एक शब्द आला होता. मग गवाक्षचा अर्थ बर यांना विचारूया आपण. गवाक्ष हा शब्द आम्हाला नवीन आला होता, कोणाला माहिती आहे गवाक्ष? आहे की नाही? या सभागृहाला अनेक गवाक्ष आहेत म्हणजे कसे काय गवाक्ष म्हणजे काय? हा हा, गवाक्ष याचा अर्थ खिडकी, जगाकडे पाहण्याची एक खिडकी अशा स्वरूपाचा तो वाक्य होता आणि तो तशा पद्धतीचा आला होता. काही हरकत नाही, नवीन शब्द जर असे आले तर सांगूया. पुढे जाऊया आपण. पुस्तकांची आणि लेखकांची नावे आपण सांगत होतो. आता मी एखाद्या लेखकाचं नाव सांगतो, त्याचं पुस्तक किती जणांना माहिती आहे सांगायचं. हा, एखाद्या लेखकाला नाही आलं तर काही हरकत नाही, नाराज व्हायची गरज नाही, पण लेखक असे असले पाहिजेत आपल्याबरोबर. बर, प्रवीण दवणे, प्रवीण दवणेंची लेखक आहेत, त्यांच्या एखाद्या पुस्तकाचं नाव आपल्याला सांगता आलं पाहिजे. बर, हा हा,
त्यांनाही विचारलं मराठीतल्या एका.
अच्छा, पाठांचे नाव. बरं, हा सांग.
छोट्या गोष्टी मोठे आशय.
प्रवीण दवणेंचं आहे पुस्तक. बर, छोट्या गोष्टी मोठा आशय. हा, कल्याणी.
घडणाऱ्या मुलांसाठी.
घडणाऱ्या मुलांसाठी तेच होतं तुमचं. आणखी? बर, जर इथून गेल्यानंतर प्रवीण दवणेंची काही पुस्तकं मिळाली तर जरूर वाचा, खूप छान असतात पुस्तकं त्यांची. बर, त्या प्रश्नाला कन्वर्ट करू. तुमच्या वर्गातील मराठी या विषयातील तुम्हाला आवडलेला एखाद्या पाठाचं नाव सांगायचं. एखाद्या पाठाचं नाव सांगायचं. हा, जननायक बिरसा मुंडा. जर याच्या लेखिका किंवा लेखक जर कळले तर आणखी आनंद होईल. हे कुणी लिहिलाय हा पाठ जर कुणाला माहित असेल तर उत्तर देऊया, नाही तर आपण पुढे जाऊया. हा,
दोन.
ढोल. बरं, नाही लेखक विचारला होता. बरं, ढोल कुणी लिहिलाय?
सच्चे लोक.
संजय लोहकरे. कितवीला आहे तो?
मी पाचवी.
पाचवीला. ढोल हा पाठ तुला आवडला आहे. बर, हा, वदनी कवळ घेता हा काय कविता आहे, पाठ्य आहे, धडा आहे? बर, चालेल, कविता पण सांगायची. आवडलेली कथा, कविता. हा, कुसुमाग्रज. बर, हा तुम्ही सांगा. कापणी हा जो प्रश्न आहे तो फार महत्वाचा आहे. हा, धाडशी हली. हा, आभाळ माया कुणी लिहिले रे? हा, विलास. हा, ओके. हा कोमल,
कुसुमाग्रज.
पण तुम्हाला आवडलेला पाठ अनाम वीरा. ओके. हा, अति तिथं माती. ओके, इथं या प्रश्नाला थांबूया, पुढे जाऊया.
सर
हा
आम्ही शाळेच्या पुस्तकात मी ते वाचलेलं नाही, पण एक पुस्तक वाचलेलं साने गुरुजींनी लिहिलेलं मुख्य फुले,
हा, मुकी.
त्याची मी गोष्ट पण सांगू शकतो. फुले.
अच्छा, मुकी फुले ही तुम्ही पुस्तक वाचलंय आणि ते तुम्हाला आवडलंय, साने गुरुजींनी लिहिलेलं. खूप छान, टाळ्या वाजवूया याच्यासाठी आपण. तुम्हाला सर्वात जास्त आवडलेलं पुस्तक कोणतं? आता सगळ्यांची हात वर आहेत, पण ज्याला आपण विचारेन त्यांनाच सांगायचं. तुम्हाला सगळ्यात जास्त आवडलेलं पुस्तक कोणतं आणि त्याचं कारण पण सांगायचे सोबत. ते पुस्तक आवडलं, पण ते का आवडलं त्याचं कारण पण सांगायचं. हा, सगळ्यात जास्त आवडलेलं पुस्तक कोणतं तुमचं? मोठ्या आवाजात सांगायचं जरा.
संस्कार कथा.
संस्कार कथा का आवडलं ते?
यामध्ये भरपूर कथा आहेत ज्या आपल्याला संस्कार देतात आणि एकदा त्या कथा वाचायला सुरुवात केली की आपल्याला असं वाटतं ही कथा संपूच नये.
ओके ओके, इतकं छान ते पुस्तक आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. हा, कल्पना चावला हे पुस्तक तुम्हाला आवडलं, का आवडलं, काय त्याचं पुढे?
कारण की नाही का त्यानं पुस्तक खूप वाचले आणि नाही का त्यानं असा चंद्रावर जाण्याचा प्रयत्न केला, तर त्या चंद्रावर गेला पण वापस ते आलेच नाही. पुस्तक मला खूप आवडले.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. इकडं तुम्हाला आवडलेल्या पुस्तकाबद्दल सांगायचं. हा, कल्याणी.
राधे, त्यामध्ये असं नोंदवलं आहे की मैत्री कशी असावी. जर एखाद्याने मैत्रीचा हात धरला असेल तर मृत्यूपर्यंत त्याची मैत्री सोडू नये. आणि त्यामध्ये अनेक असे प्रसंग आहेत की आपल्याला त्यावर रडू पण येऊ शकतो आणि शेवटशेवटीला तर आपल्याला तो वाचूच वाटत नाही. त्यामध्ये असा एक अनुभव आहे जो आपण जर एखाद्या वेळेस कथा लिहित असू तर आपण सर्वात डायरेक्टच जातो, पण त्यामध्ये जो लास्टचा टप्पा आहे तो अगदी पहिल्यांदा नोंदवलेला आहे त्यामध्ये, म्हणून आवडला.
बर.
हा, साक्षी.
नदीष्ट, त्यामध्ये त्या सरांना नदीची खूप आवड होती आणि त्यांची आवड पाहता मला पण आवड.
कुणी लिहिले पुस्तक?
Sir, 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 sir.
लेखकाचे नाव? Sheetal सांगा.
नदिष्ट मनोज बोरगावकर सरांनी हा पुस्तक लिहिला आहे आणि त्यामध्ये आपण आईच्या पोटात पाण्यामध्ये तरंगतो आणि मनोज बोरगावकर सरांना नदीमध्ये जसं आपण आईच्या पोटात लहानपणी पाण्यात असतो, तसं बोरगावकर सरांना पाण्यात तरंगायची फार आवड असते आणि त्यांनी एका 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 कोणत्या त्या बाईला मैत्रीण बनवली की.
ओके ओके हा, नदिष्ट बद्दल त्यांनी सांगितलं. बर, आता आपण थोडंसं पुढं जाऊया. एखादं असं पुस्तक तुम्ही वाचलेलं आहे आणि त्या पुस्तकातला एखादा डायलॉग म्हणून दाखवायचा आहे किंवा एखादी त्यातली कृती करून दाखवायची. एखादा जर डायलॉग माहित असेल तो डायलॉग म्हणून दाखवायचा आहे किंवा त्या पुस्तकातला एखादा प्रसंग आहे की ते कृती करून दाखवता येऊ शकते असं करून दाखवायचं आहे. हा, चल ये बेटा. हा,
मी वाचलेल्या मुख्य फुले गोष्टीतला मी एक डायलॉग सांगतो.
यस.
जसं की श्यामची आई म्हणली होती, अरे श्याम, तू जे बोललास ते चुकलं बरं का तुझं. लगेच श्याम म्हणतो, हो आई, आता मला कळालं माझं काय चुकलं, आता मी अशी चूक पुन्हा कधीच करणार नाही.
वा, टाळ्या वाजवा जोरदार. खूप छान. काय बेटा, हे तुझ्यासाठी विनोद सरांना विनंती की एक छान पेन भेट द्यायचा आहे त्याला. टाळ्या वाजवूया. हा, चला, असा प्रसंग सांगायचा आहे. हा, ती दीदी तिकडची या पुढे या इथं.
धनाचा मोह वाईट नसतो, पण धन वाईट नसते. मरण हे जीवनाचे एक अंग आहे. सत्याचा शोध.
सत्याचा शोध या पुस्तकातला आहे. छान, टाळ्या वाजवा याच्यासाठी. परत तुम्ही बक्षीस घेऊन जा. हा, कल्याणीचं काय आहे म्हणून तुम्ही ते एखाद्या ना याची म्हातारीचे काहीतरी आहे की पुस्तक? हा.
जगात स्वप्न साध्य न होऊ देणारी एकच कृती आहे, ती म्हणजे अपयशाची भीती. The Alchemist.
हा, the alchemist नावाचं पुस्तक आहे आणि त्या पुस्तकामधला हा सुप्रसिद्ध असा डायलॉग आहे, तो परत एकदा कल्याणीने म्हणून दाखवायचा जरा मोठ्या आवाजामध्ये.
हिंदीवाला, हिंदीवाला, आता वाला.
हा हा, हिंदीमधून म्हणा किंवा मराठीतून म्हणा.
अगर आप किसी चीज को पूरी शिद्दत से चाहते हैं तो पूरी कायनात आपके कदम छू लेती है.
मराठीत.
जर आपण एखाद्या वस्तूला किंवा एखाद्या गोष्टीला आपण पूर्ण मनाने आपल्याला पूर्ण मनाने ती पाहिजे असते तर पूर्ण जगच आपल्या मदतीला धावून येतो.
हा, हे अतिशय सुप्रसिद्ध असा वाक्य आहे. शेंडगे सर, तिला बक्षीस द्या.
ही एक
हा, ये तू ये पुढे चल.
माणसापेक्षा सावली मोठी.
या पुढं कुठल्या पुस्तकातला आहे डायलॉग?
माणूस आणि सावली.
माणूस आणि सावलीमधले काय, कोणता डायलॉग आहे?
म्हणा माणसापेक्षा सावली मोठी.
माणसापेक्षा सावली मोठी. बर, हा ईश्वरी.
चलो दुनिया बांट लेते हैं, तुम मेरे बाकी सब तुम्हारा.
हा, कुठल्या पुस्तकातला आहे?
नदिष्ट.
हा, नदिष्ट यामधला हा डायलॉग आहे. चलो दुनिया बांट लेते हैं.
बांट ले, तुम मेरे, तुम मेरे बाकी सब तुम्हारा.
पुढं काय? तुम मेरे बाकी तुम्हारा. किती महत्वपूर्ण डायलॉग आहे बघा हा. आणि हा सुद्धा खूप चांगला डायलॉग आहे. कसा कृती पाहिजे होती रे, फक्त डायलॉग सांगताय तुम्ही, एखादी ऍक्टिंग केली पाहिजे. हा चला ऍक्टिंग घेऊया यांची.
मी वाचलेलं पुस्तक गहू, त्यामध्ये मला एक मुलगी लागत होती.
बरं, एक मुलगी उभे राहा.
म्हणजे ती मुलगी जेव्हा झोपली होती गहू खेळत खेळत, तेव्हा तिची आई तिला उचलून गादीवर नेऊन झोपवते आणि ती जेव्हा उठते तेव्हा ती पाहते की खाली गहूच नाही, ती गवत खेळत होती ना, ते गवत खेळत होती तेव्हा तिला वाटलं आणि तिनं पहिल्या वेळेस गव्हाचं पीठ होताना बघितलं होतं.
हा हा हा,
म्हणजे तिला वाटलं होतं ती लहान होती आणि तिने कधीच गव्हाचं पीठ होताना नव्हतं बघितलं.
अच्छा अच्छा, हा हा.
तर ती गव्हात खेळत होती तेव्हा ती म्हणजे आई गहू निसत होती तेव्हा ती गव्हात खेळत खेळत झोपी गेली. आईने तिला गादीवर आणून झोपवलं.
आणि नंतर हा,
नंतर ती परत आली आणि तिने बघितलं की गहू तर नाही आहेत. आणि तेव्हा तिच्या बाबांनी गहू दळण आणायला याच्यात नेलं, म्हणजे गिरणीत नेलं. तेव्हा ती पळत जाऊन ते गिरणीतलं गहू बघितलं होतं तिने गव्हाचं पीठ होताना.
बरं, छान छान. त्याला क्लोज कर, डबल.